विक अभियाना अंतर्गत काम करताय गौरी सदाकार प्रॉपर जुन्नर वरून आहे पिंपरी चिंचवड या ठिकाणी संतोषजी नलावडे सर यांच्या मिसेस नलावडे मॅडम यांना अमृत जूस आपण दिला होता तो त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट आला हा पण त्यांच्या तोंडून ऐकूयात मॅडम जी तुम्हाला काय प्रॉब्लेम होत होता आणि तुम्ही कशा पद्धतीने तुम्हाला अमृत जूसच्या माध्यमातून रिजल्ट आला मला थायरॉइडचा प्रॉब्लेम होता बरेच वर्षापासून होता आणि मी आता अमृत जूसच्या जवळपास तीन चार बॉटल घेतले आहे आणि मला भरपूर म्हणजे खूप चांगला रिझल्ट आलेला आहे गोळ्या वगैरे काहीच चालू नाही आहेत आणि एकदम म्हणजे काही त्रास होत नाही आता था मला थायरॉइडचा केस वगैरे हो गळायचे ते सुद्धा बंद झालेले आहेत आणि मी माझ्या आईलासुद्धा ज्यूस दिला आहे तर तिला भरपूर हात पाय वगैरे तिचे दुखत होते मान दुखत होते आ, खांदा दुखत होता हातापायाला मुंग्या यायच्या तर त्या सर्व बंद झालेल्या आहेत आणि आता कंटिन्यू आहे अमृत ज्यूस तीन त्या तिच्यासुद्धा चार पाच बॉटल झालेल्या आहेत ओके okay. मग हे तुम्ही घेताय